या गुढीपाडवा मेळाव्याची सर्व तयारी तर आपण बघितली, मात्र राज ठाकरे यांच्या निवासस्थानाबाहेर आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे हे आहेत. आवेश, आपण बघतोय आता शिवतीर्थावरून राजगर्जनेसाठी सर्व मनसैनिक देखील सज्ज झालेले आहेत. काय घोषणा करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तुमच्यासोबत देखील काही मनसैनिक आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करा आणि त्या ठिकाणची परिस्थिती आमच्यापर्यंत पोहोचवा.
नक् नक्कीच सेजल, आता थोड्या वेळात मनसेचा मेळावा होणार. मनसे काय भूमिका घेणार या मेळाव्यातून स्पष्ट होणार आहे. बुलढाणा, बेळगाव, राजस्थान इथून लोक आलेले आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची नेमकी काय भूमिका असणार या संदर्भात माझ्यासोबत काही बुलढाण्यातले मनसे कार्यकर्ते आहेत. कुठून आलेले आहेत आणि कशा प्रकारे राज ठाकरे भूमिकेकडे बघणार आहात?
आम्ही बुलढाणा जिल्ह्याहून आलो. मी मनसे चिखली शहर अध्यक्ष नारायण बापू देशमुख. आज या मेळाव्याची सगळ्या कार्यकर्त्यांना एकदम आतुरता लागलेली आहे, कारण साहेबांनी आज काय बोलणार यावर सगळं महाराष्ट्राचं भवितव्य ठरलेलं आहे. आम्हाला इतकी आतुरता आहे की साहेबाचे एक एक शब्द ऐकण्यासाठी आम्ही आतुर आहोत.
पण मा- मनसे महायुतीत सामील होणार अशी बातमी पण येत आहे. कसं बघतात, मनसे जर महायुतीत सामील आहे तुम्ही राज ठाकरे यांना समर्थन देणार का?
साहेब ठरवतील ती पूर्व दिशा.
अर्थानं गेल्या वीस वर्षामधला वेगळा आहे खऱ्या अर्थाने. गेल्या पंधरा दिवसामध्ये राजसाहेब एन डी एमध्ये जाणार, आघाडी करणार का स्वबळावरती लढणार, अशा भूमिका अनेक आपल्या माध्यमातून आपण पाहायला मिळालं. आमच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या भावना ह्या उत्कंठा आमच्या शिगेला पोचलेल्या आहेत. जो साहेब निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. आम्ही साहेबांच्या आदेशावर चालणारे आहोत. परंतु ज्या ज्या विधानसभेमध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या लोकांनी त्रास दिलेला आहे, आमच्यावरती अन्याय केलेला आहे, आम्हाला जेलमध्ये टाकलेला आहे, या संदर्भातल्या व्यथा देखील आम्ही साहेबांकडे मांडणार आहोत. आणि त्याची सुसूत्रता किंवा त्याची काही ब- ब- वजा बे किंवा बे बेरीज झाली.